माऊली, कुठे चालला तुम्ही?
जत्रेला.
तुम्ही दोघं पण?
हा.
आणि पप्पा कुठे मग?
पप्पा तिकडे येऊ राहील तिकडून.
काव कुठे चालले तुम्ही?
अरे.
सोनगावला जत्रेला चाललोय ना.
मला अजून एक सेंट मार.
हा का?
हा.
मला तर सांगितलंय नाही.
मारायचं सेंट.
तुला कधी सांगितलं का? म्हणती मला नाही यायचं आणि मा डोकं दुखत आहे, मला ताप आलाय. त्याच्यापेक्षा तुला काय सांगत बसू, आम्ही चाललोय.
एकच बार.
बर नाही, नको आता, अचानक नको.
यायचंय का तुला? अगं लय भारी जत्रा आहे.
नको नको, या जाऊन, मला असले थकवा आलाय.
बरं, तुला काय आणायचंय का?
मला काहीच नाही आणायचं. माऊलीला खाऊ पिऊ घाला आणि एखाद्या राट पाण्यात बसवा त्याला, आणि त्याला नीट सांभाळा बरं का, गर्दीतले पळतोय तो.
तुला येताना गरम गरम जिलेबी घेऊन येतो. हा.
हा, जिलाबी आणा बा, जिलाबी आवडती मला.
हा, येऊ का?
जा. हा हा, जा मग सांभाळून बघा.
हा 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 हा.
पोराला सांभाळा. बाय माऊली, बाय.
माऊली, आता आपण सोनगाव मध्ये आलो ना.
आ. शांतन दादा, मला नाचायचं, मी नाचणार आहे.
हा. हो, चालेल, चल.
मित्रांनो, जत्रेला आलो खरे, शूटिंग करता करता एक बैल असा घुसला, असा सांडावाने घुसला का माझ्या दोन्हीच्या दोन्ही पायांना प्रॉब्लेम आलाय आता, जबरदस्त लागलाय. तुम्हाला तो बैल दाखवतो. मला असं वाटलं एखाद्या मोटरसायकलनीच मला उडवलं का काय, दोन्हीच्या दोन्ही पायांना मला लागलाय, प्रचंड वेदना होऊ राहिल्या मला. हे बघा हा बैल एवढ्या गर्दीमध्ये फटाके उडवताय आणि त्याच्यामुळं ते बैल गेले विफारले आणि ते कुठून पाठीमागून आला अचानक, काय कळालंच नाही मला. हे बघा, डीजे बीजे सगळं बंद झालंय आता या ठिकाणी. इथं या पालखीचेच व्हिडिओ मी बनवत होतो, तेवढ्यात तो बैल आला आणि मी तर या ठिकाणी पडलो होतो. हे बैल पण सोडून घेतले त्याच्यामुळे बघा या ठिकाणी. आणि मित्रांनो, या रथाचे मानकरी गाडे परिवार आहे या ठिकाणी सोनगावामध्ये. हे बघा इकडे पाऊस लावला जबरदस्त.
आपण नाचायला का नाही गेलो माहितीये का? तुझ्या पप्पाला बैलाने उडून दिलं डायरेक्ट गाडीवानी.
मागून आला का?
हा.
तिथं मिरवणूक चालू असताना एक बैल पाठीमागून आला. मी शूटिंग करत होतो आणि दोन्हीच्या दोन्ही पायांना आहे ना जबरदस्त लागलंय माझ्या,
पप्पा चाल, मी उचलून दाखवतो.
आणि इतक्या वेदना होऊ राहिल्या का माप नाही. आणि मोबाईलही पडला होता हातातून, पण मोबाईल वाचला बरं का, पण पायांना दोन्ही पायांना वेदना प्रचंड होऊ राहिलाय.
मला हे घ्यायचंय.
ये चेस घ्यायचं का सापशिडी घ्यायची?
हा. चेन.
चेस. हे केवढ्याला आहे?
जायचं.
100 रुपयाला घेतलं.
माऊली, जत्रा कशी आहे?
हा. अरे.
भारी आहे ना? तुला आवडली का?
हा.
आता आपण तिकडे जायचं का?
हा.
हे किती रुपयाला घेतलं?
5 रुपये.
आता काय घ्यायचं?
तर काहीच घ्यायचं नाही.
काय भारी आहे ना? हे बघ, ही महादेवाची चैन आहे, ही महादेवाची माळ आहे.
आता घे पाय.
हो हा, ते बघ कसे फुटताय बघ. काय घ्यायचं तुला? काय घ्यायचं?
हे काय?
आपल्यासारखं काय घेण्यासारखं इथं?
चल.
पुढच्या वेळी मम्मी आली ना, मम्मीला घेऊ आपण.
हा.
कितीला आहे? 50ला.
दोन पावडे घ्या, दोन.
माऊली, गरम वर का हो, काय चटका लागन.
पप्पा, तुम्ही बी खा ना.
हे बाई इथं गरम गरम वडे काढून राहिले बाय.
वडे.
घ्यायचे का वडे?
नाही, मी खाल्ला.
दत्तू मामा आहे, दत्तू मामा. गुडशेव खातो का?
नाही.
गोड गोड आहे.
पप्पा, मम्मीला जिलेबी घ्या घरी.
हा जाताना घेऊ ना गरम गरम जिलेबी.
काय चालू राहिले?
अरे ती गरम गरम जिलेबी आवडती का तुला? मामा, एक पोरगा हरवला आता वाटतं, बँडच्या गाडीने हे दिलं, अनाउन्समेंट केली त्याची.
हा या महिलेचं, या ताईचं बाळ हरवलंय. आम्ही आता इथे भत्ता खायला आलोय आणि बरेच मित्र या ठिकाणी बसले बघा पाठीमागे. हे बघा माऊली पण बसलाय त्यांच्या बरोबर भत्ता खायला. मित्रांनो, सोनगाव मध्ये आलो जत्रेला, पण फार एन्जॉय झाला एकदम.
बा, जत्रा लय भारी होती, पण आपण लय रात्र होत आली, चला घरी.
त्या जत्रेमध्ये ना डीजेवाला अजूनही काही ते वाजवायचं थांबना आणि लोकही काही ते डीजेवाल्याला जाऊन द्यायना. त्याच्यामुळे ना आता बाकीचं काही चित्रीकरण दाखवायचं होतं, पण ते काही दाखवता नाही आलं. तर आता आम्ही घरी निघतोय. बऱ्याच आमच्या सायखेडच्या मित्रांनी आम्हाला भेळ भत्ता खाऊ घातला, त्याच्यानंतर दहीवडे खाऊ घातले, आहे का नाही माऊ?
हा.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.